पितृपक्ष चालू झाला की सगळ्यांना आठवण होते ती खिरीची. प्रत्येक भागात जिथल्या तिथल्या पद्धतीनुसार वेगवेगळी खीर बनवली जाते, पण आमच्याकडे मात्र ही गव्हाची खीर बनवली जाते जी अगदी मस्त लागते. एरवी वर्षभर बनवा, पण जी पित्रामध्ये खीर लागते तिची चव एरवी लागत नाही. चला तर मग बघूया याच गव्हाच्या खिरीची रेसिपी माझ्या पद्धतीने. घरातली कुठलीही वाटी किंवा मेजरिंग कप घ्या, त्याने दोन मोठ्या वाट्या भरून मी इथे घेतलेले आहेत गहू. गहू निसून घ्यायचे आहेत. त्यानंतर कोमट पाणी घालून एक अर्धा तास याला भिजत ठेवायचं आहे. बरेच जणी उखळामध्ये सडून घेतात, आपण इथं उखळ वगैरे आपल्याकडे नाही, त्यामुळे आपण मिक्सरवर ही खीर बनवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. मस्त गहू पाण्यातून निथळून बाजूला काढायचे आणि थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यात घालायचे. मी एवढे गहू तीन वेळेस मिक्सरच्या भांड्यातून फिरवले आहेत. आता मिक्सरचं झाकण लावून कमीत कमी बारा ते पंधरा वेळेस मिक्सर पल्स मोडवर फिरवायचं, म्हणजे बंद चालू बंद चालू करायचे. यामुळे काय होतं, गव्हाचे वरचे सालटे निघायला मदत होते, थोडे थोडे गहू फुटले जातात जे की व्यवस्थित शिजले जातात, त्यामुळे खीर अगदी मस्त चवीची बनून तयार होते. त्यानंतर हे जे आपण मिक्सर फिरवून घेतलेले गहू आहेत हे तीन ते चार पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जेवढे निघतील तेवढे गव्हाच्या साली आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे गहू घालायचे आहेत कुकरमध्ये. दोन मोठ्या वाट्या भरून गव्हासाठी मी इथं घातलेले आहेत पाव वाटी तांदूळ. जेवढे गहू आहेत त्याच्या अडीच पट पाणी घालायचं, एक मोठा चमचा मीठ घालायचं आणि कुकरमध्ये दहा ते बारा शिट्ट्या काढून घ्यायच्या. मोठ्या कुकरमध्ये शिजवायचं आहे आणि पाणी भरपूर घालायचं आहे. यामुळे काय होतं, गहू छान शिजले जातात आणि खीर करपत नाही. पाण्याचं प्रमाण अगदी जा जास्त ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर आपल्याला शिट्ट्या काढायच्यात, कारण गहू कच्चे आहेत, आपण भिजवलेले नाहीत. ते अगदी मस्त तुम्ही बघू शकता दहा ते बारा शिट्ट्यामध्ये माझे गहू अगदी मस्त शिजून तयार आहेत. आता जेवढी खीर आपल्याला गरम गरम बनवायची आहे तेवढी मी एका बाजूला काढलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही एकदाच एवढी खीरसुद्धा बनवू शकता, पण मी ही दोन दिवस बनवणार आहे, त्यामुळे थोडी जी उरलेली खीर आहे ती मी फ्रीजमध्ये अशीच ठेवते. फ्रीजमध्ये ही जर ठेवली तर दोन दिवस आरामात टिकते. एक दोन वाट्याचा अंदाज मी खीर बाजूला काढलेली आहे. शिजवलेल्या दोन वाट्या खिरीसाठी मी घातलेला आहे एक वाटी गूळ, खोबऱ्याचे तुकडे आणि या गुळाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गोडपणा आपल्याला जसा हवा तसा ॲडजस्ट करायचा. मी बऱ्यापैकी गोड मला खीर आवडते त्यामुळे एक वाटी गूळ घातला. कमी गोड आवडत असेल तर पाऊण वाटी गूळ घातला तरी काहीच हरकत नाही. गूळ घालून एक तीन ते चार मिनिटापर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता गूळ घातला की मस्त सुंदर खिली खिरीला रंग यायला सुरुवात झालेली आहे. कमी गॅसवर आपल्याला गूळ घातल्यानंतर याला कंटिन्यू हलवायचं आहे. आपण जर रिकामं सोडलं किंवा असंच जर सोडलं तर खीर खाली बुडाला चिकटण्याची भीती असते आणि भांडं शक्यतो जाड बुडाच वापरायचं.
पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला जायफळ. जायफळ किसून घातलेलं आहे. मी इथं बडीशोप आणि विलायचीची पावडरसुद्धा घाल घातलेली आहे. ती दाखवायची व्हिडिओमध्ये थोडीशी उशिरा दाखवली मी, मला लक्षात नव्हतं त्यामुळे मी ती उशिरा घातलेली आहे. आता खीर जर तुम्हाला खूप घट्ट वाटत असेल तर मी इथं अर्धी वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे, कारण थंड झाल्यावर खीर घट्ट होते. पाणी घालून झाकण ठेवून मी हिला आणखी दहा ते बारा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी इथं बडीशोप आणि विलायचीची पावडरसुद्धा घातलेली आहे. मस्त जबरदस्त अशी गव्हाची खीर बनवून तयार होते. अशी खी खीर शिजवून फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. दोन दिवस मस्त गूळ घालून तडका देऊन किंवा हटून आपण ही खाऊ शकतो. अप्रतिम खीर बनवून तयार होते, कुठेही चुकत नाही. पहिल्यांदा बनवत असाल तरी परफेक्ट बनेल याची गॅरंटी आहे. आता ही गरमागरम अशी दिसते, थंड झाल्यावर आणखी घट्ट होते. तुम्ही बघू शकता एक तासाने मी इथे खीर वाढायला घेत आहे. बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. मस्त घट्टसर खिरीमध्ये गरमागरम दूध घ्यायचं आणि वरून तुपाची धार अप्रतिम लागते. वर्षभर मी नेहमी पितृपक्षाची वाट बघत असायचे लहानपणी, कारण पित्रामध्ये जी खीर मिळायची ना ती खूप आवडायची. तुमच्या भागात कोणत्या पद्धतीने खीर केली जाते ही कमेंट्स करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.